मी जिथं तुमचा रेट नाही आहे ना दुधाला, तिथं तुम्ही प्रोसेसिंगमध्ये उतरलं पाहिजे. पनीर, खवा, बासुंदी याच्याकडे जाऊन आपलं रेट कसा येईल दुधाला आपल्या, याच्यावरती भर दिलं पाहिजे. आता दूध निघलेलं आहे सगळं.
हम्म.
आता गव्हाणी जी वैरण आहे ती गव्हाणीतली वैरण साफ करायचं काम चालू आहे.
वर त्यावेळेस
हा, त्यावेळेस आम्ही दीड लाख रुपयाला आणलेला आहे. याच्या मिल्क, याच्या आईचं मिल्क रेकॉर्ड आहे वीस लिटर.
बर
हा, ह्याच्यापासून झालेल्या ह्या पूर्ण ज्या आता अठरा रेड आहे त्याच्या, ह्या ज्या अठरा रेड आहेत त्याने ते ह्याच्यापासूनच झालेले.
बर
फक्त फिमेल सांगतोय, मेल वेगळ्या.
बर
आपल्या गोट्यावरती आता साठ म्हशी आहेत.
बर
साडेचारशे लिटर आपलं स्वतःचं दूध संकलन आहे. मध्ये दहा लिटरपासून एकवीस लिटरपर्यंत म्हशी आहेत.
बर.
आपलं असं नियोजन आहे, बरोबर तेरा ते चौदा महिन्यात रिपीट म्हस डिलिव्हरी होत्या. सगळ्यांच्यापेक्षा काहीतरी वेगळं केल्याशिवाय आपण मार्केटमध्ये टिकू शकत नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे Kisan Agrotech ह्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, तुम्ही पाठीमागे पाहू शकता साठ मशीनचा गोठा आहे. मी आलो आहे सध्या कबनूर येथे प्रमोद बर्गे डेअरी फार्मवरती. मित्रांनो, यांचं काम कसं आहे, ते गोट्यावरच दूध पॅकेजिंग करतात आणि चौऱ्याहत्तर रुपये लिटर दु दुधाला ते भाव घेतात. म्हणजे थेट शेतकरी ते ग्राहक असा त्यांचा एक कन्सेप्ट आहे. आणि स्वतःच्याच गोट्यावर चांगल्या ब्रँडेड पद्धतीनं पॅकेजिंग करून ते स्वतःचं ब्रँड म्हणजे चंद्रभागा नावाने ब्रँड आहे. आणि प्रमोद बर्गे डेअरी फार्म जवळपास इचलकरंजीपासून साधारणतः किती किलोमीटर अंतरावर आहे सर? एक तीन किलोमीटर अंतरावरती हे प्रमोद डेअरी प्रमोद बर्गे डेअरी फार्म आहे. मित्रांनो, आपण सरांचा कशा पद्धतीनं प्रवास राहिला ते जाणून घेणार घेणार आहोत. ते पूर्वी पुण्यामध्ये परत कोल्हापूरला क्रिकेट पट्टू होते. क्रिकेटपटूचं सोडून त्याच्यानंतर ते दूध व्यवसायामध्ये उतरलेत. त्यांचा संपूर्ण प्रवास आपण मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. अजून एक सांगायचं महत्त्वाचं म्हणजे ते आपल्या फार्मवरती साठ म्हशी ठेवल्याचं टॉप क्वालिटीच्या, त्याचबरोबर ज्या काही शेतकऱ्यांना म्हशी घ्यायच्या समजा त्या हरियाणाला सोबत जातात, तिथं त्यांना म्हशी घेऊन देतात. त्याचबरोबर आपल्या गोट्यावर सुद्धा टॉप क्वालिटी क्वालिटीच्या म्हशी ते ठेवून शेतकऱ्यांपर्यंत पोहोच कर करतात. आपण सविस्तर त्यांच्याशी बोलूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचा एकंदरीत प्रवास कशा पद्धतीने राहिलेला आहे, जेणेकरून म्हणजे तुम्ही पूर्वी काय करत होतात, किती म्हशीपासून तुमची सुरुवात आहे, हे आमच्या शेतकऱ्यांना थोडं माहिती द्या.
मी आधी क्रिकेट खेळायचो महाराष्ट्राकडून.
बर
त्याच्यानंतर मी लॉकडाऊनमध्ये हे जे काही सगळं सगळं बंद पडलेलं, त्याच्यानंतर मला इंजुरी पण झालेली.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर मी क्रिकेट बंद केलं. क्रिकेट बंद केल्यानंतर हे वडिलोपार्जित आमचा धंदा बिझनेस होताच, शेती वगैरे चालायची, पण मला ह्यात प्रोफेशनल बिझनेस म्हणून ह्यात उतरायचं होतं.
अच्छा. बर
मी स्टार्टअपला दहा म्हशीपासून चालू केलेलं.
बर सर, त्या सुरुवातीला तुम्ही म्हशी कुठून आणलात त्याबद्दल काय सांगाल?
हां, आपण सुरुवातीला म्हशी या सगळ्या हरियाणातून आणलेल्या आहेत.
बर, हरियाणामधून कुठून आणलेत?
हरियाणामधून जिंदमधून आणल्यात.
बर सर, त्यावेळेस तुम्हाला कितीला म्हैस पडली साधारणतः? ॲव्हरेज जर गाडी बघायला गेलं तर कितीला बसली?
त्यावेळेस ॲव्हरेज साडेबारा लाख रुपयाला इथं पोच झालेली गाडी.
अच्छा. बरं, आता त्यावेळेस तुम्ही दहा म्हशीपासून सुरुवात केलेली, आज रोजी तुमच्या गोट्यावर किती म्हशी आहेत, किती डेली मिल्किंग आहे त्याबद्दल काय सांगाल?
आपल्या गोट्यावरती आता साठ म्हशी आहेत.
बर.
साडेचारशे लिटर आपलं स्वतःचं दूध संकलन आहे.
अच्छा.
हां,
सर, अजून एक बोलायचं म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये कन्सेप्ट कसा आला की बाबा आपल्याच गोट्यावरती दूध पॅकेजिंग करून शेतकरी ते ग्राहक, हे कसं काय कन्सेप्ट तुमच्या डोक्यामध्ये आला? याच्या अगोदर तुम्ही डेअरीला दूध वगैरे घालत होतात का, त्याबद्दल काय सांगाल?
कन्सेप्ट म्हणजे काय झालं की ह्याच्या आधी जे गोटं गोटे जे लोकांनी चालू केले ते एकतर ते दूध संघाला घातले किंवा एकतर गवळ्याला घातले.
बर
त्याच्यामुळं गोटं फेल होण्याचे कारण हे दोनच आहेत. मग त्याच्यामुळे चार पैसे पण आपल्याला यायला पाहिजे, आपण जे काय मेहनत करतो ते नाव पण झालं पाहिजे आणि सगळ्यांच्यापेक्षा काहीतरी वेगळं केल्याशिवाय आपण मार्केटमध्ये टिकू शकत नाही.
बर. आता सर तुम्ही ब्रँडिंग तयार केल्या, त्यासाठी तुम्हाला किती खर्च आला, एक्स्ट्रा मशीन कुठून आणली, त्याबद्दल काय सांगाल?
मशीन आहे आपली चार लाख रुपयाची पॅकेजिंग मशीन.
बर, म्हणजे तुम्ही कुठं बघितला होतात का काय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मी एक्झिबिशन लागलेलं पुण्यामध्ये, एक्झिबिशन बघायला गेलेलो, तिथून आपल्याला मशीन.
बर. अच्छा. सर, आता तुमच्या गोट्यावरल्या ज्या म्हशी आहेत कशा पद्धतीने, म्हणजे किती लिटर पासून किती लिटर पर्यंत त्या?
आपल्या गोट्यामध्ये दहा लिटरपासून एकवीस लिटरपर्यंत म्हशी आहेत.
बर. आता तुमच्याकडे साठ म्हशी आहेत सर, टप्प्याटप्प्यानं तुम्ही आणलात, आणताना काय तुम्हाला त्रास वगैरे कशा पद्धतीनं तिथून खरेदी केलात?
हां,
आमच्या ज्या बाकीच्या शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असतील तर तुमचं काय सल्ला राहील, तुमचं काय मार्गदर्शन राहील, त्याबद्दल काय सांगाल?
तर मार्गदर्शन एवढंच राहील की घेताना चांगल्या ब्रीडच्या, चांगल्या क्वालिटीच्या, जेणेकरून इथं आल्यानंतर चांगलं दूध दिलं पाहिजे. लॉंग लॉंग म्हणजे जास्त काळ दूध दिला पाहिजे.
बरोबर आहे.
हां
आता काय काय ठिकाणी सर फसवेगिरी पण होते, त्यापासून जर सुटका करायची म्हणजे फसू नये शेतकरी आपल्या महाराष्ट्रातला, त्यासाठी काय करावं लागेल?
हां, त्यासाठी आता कसं झालं आहे, महाराष्ट्रात सगळीकडेच हा धंदाच चालू केला सगळ्या लोकांनी.
बरोबर.
पण त्याच्यामुळं स्वतः जाणे, स्वतः दोन टाईम चार टाईम दूध बघणे, गॅरंटेड म्हशी घेणे, भले दोन तीन हजार रुपये एक्स्ट्रा जाऊ देत, आपला वेळ जातोय, पण आपण हा धंदा करणार आहे, त्याच्यामुळे आपल्या तिथलं पण पूर्ण सगळं माहिती पाहिजे.
बरोबर. आतापर्यंत सरांनी पन्नास ते साठ गाड्या <clears throat> दुसऱ्या शेतकऱ्यांना घेऊन दिलेले आहेत. त्यांचा पण रिझल्ट एक नंबर. म्हणजे त्यांचं कसं आहे, फक्त शेतकऱ्यांसोबत जातात आणि ते स्वतः तिथं खरेदी करून स्वतः शेतकऱ्यासोबत ते गाडीमध्ये फिरून म्हशी दाखवून हरियाणामध्ये जिथं जिथं टॉप क्वालिटीच्या म्हशी भेटतात, जसं की हर जिंद असेल, हिसार असेल, ह्या ठिकाणी फिरून चांगल्या क्वालिटीच्या म्हशी घेऊन सर शेतकऱ्यांना देतात. सर कशा पद्धतीनं तुमच्याशी जोडलं गेलं पाहिजे त्याबद्दल काय सांगाल?
मला फोन करून मला फोन करून कॉन्टॅक्ट करू शकताय.
बर
जरी मला भेटायचं, गोट्यावरती विजिट द्यायचं असेल तर तुम्ही चार नंतर कधी पण येऊ शकताय.
बर सर आता एखाद्याला म्हशी घ्यायची, त्या एकदम नौका तरुण आहे, एक दोन दिवस इथं राहून तुमच्याशी म्हणजे कशा पद्धतीनं म्हशी सांभाळल्या पाहिजे प्रशिक्षण घेऊन, म्हणजे तुम्ही मार्गदर्शन कराल का, त्याबद्दल काय सांगाल?
आपलं मार्गदर्शन शंभर टक्के राहील, त्याच्यात काही वादच नाही. आपल्याकडे राहायला वगैरे सगळी सोय आहे.
बरं सर, एकंदरीत चाऱ्याचं नियोजन कसं आहे? आता आज जर बघितलं मी, तुम्ही ड्राय चाऱ्यावर लय म्हणजे भरपूर काम आहे. हिरवा चाऱ्या जर कमकुवत असेल तर म्हणजे कमतरता असेल तर ज्या शेतकऱ्यांकडे हिरवा चारा नाही समजा, तर ड्राय चाऱ्यावर फक्त म्हैस पालन होते का, त्याबद्दल काय सांगाल?
दादा, हरियाणा राज्य पूर्ण हे वाळ्या वैरणीवरती चालू आहे.
बरोबर.
हां, त्याच्यामुळं काहीच अडचण नाही. आणि आपल्याकडं कसं आहे, तीस टक्के ओला हिरवा चारा, सुका चारा असतोय आणि सत्तर टक्के हा हिरवा चारा असतोय.
सर हिरव्या चाऱ्यामध्ये तुम्ही काय काय देता?
आपल्याकडे आता आपलं स्वतःचं आठ एकर नेपियर केलेलं आहे.
बर.
हां, आणि सीजनल सीझन वाईज कुणास तरी ऊस वगैरे द्यायचा असेल तर आम्ही टनावरती घेतोय.
म्हणजे हा जो ऊस आहे तुम्ही आणलेला आहे, ह्या कसा आणलाय म्हणजे काय,
हा खंडून घेतलेला.
म्हणजे गुतच?
हा खंडून घेतलेला.
बरोबर. सर हा हे झालं चाऱ्याचं नियोजन, खोराकाचं काय सांगाल?
तर खुराकामध्ये आपण सरकी देतोय, सरकी प्लस हरभऱ्याचा कळणा असतोय.
हम्म बर. काय काय ठिकाणी फसवणूक होते, मग ओरिजिनल म्हशी तुम्ही कशा पद्धतीने देता आणि म्हशी तुमच्याकडूनच काय घ्याव्या, जरा आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
आपण जी म्हशी देणार त्या सगळ्या टॉप क्वालिटीच्या म्हशी राहणार. आपण म्हशीची गॅरंटी घेणार, भैयाची गॅरंटी घेणार.
बर. आणि सर काय काय शेतकऱ्यांना एक दोनच म्हशी घ्यायची असते, त्या तिथं त्यांना येणं वगैरे परवडत नाही, मग त्यासाठी तुम्ही काय करता?
त्याच्यासाठी आपल्या इथं महिन्यातून एकदा लोड येतोय.
बर,
ज्यांना कोणाला लागत असतील तर त्यांनी आपल्या गोट्यावरती व्हिजिट देऊन दोन टाईम चार टाईम दूध बघून खरेदी करू शकतात.
बरोबर आहे. आता सर तुमच्यापाशी जी म्हैस भेटणारी आहे कमीत कमी किती रुपयापासून रेंज चालू होते?
आता एक दहापासून दोन लाख अडीच लाखापर्यंत म्हशी आहेत आपल्या गोट्यात.
बर, असं जर बघायला गेलं तर तुमचा किती बाय कितीचा गोठा आहे आणि यासाठी किती खर्च आला त्याबद्दल काय सांगाल?
तर आपला गोटा पन्नास बाय सव्वाशेचा आहे.
बर,
त्याच्यात टोटल एक सत्तर सत्तर म्हशी बसतात, सत्तर ते ऐंशी.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता. आणि सर गोट्याला खर्च जर बघायचं झालं आता म्हणजे तिकडे टाक्या ठेवलेल्या आहेत, ह्या कडेचा कंपाऊंड वॉल असेल, गेट असेल, इकडे बांधलेल्या रूम असतील किंवा हे सुक्या चारासाठी जे गोडाऊन बांधलेलं आहे त्यासाठी तुमचा टोटल खर्च किती आला?
त्यावेळेस तीन वर्षाच्या मागे गेलेले हे सतरा लाख सतरा अठरा लाखापर्यंत गेलेलं.
बरोबर आहे.
हां
म्हणजे तुमचं दोन हजार एकवीस ला गोटा चालू झालेला.
हां दोन हजार एकवीस.
बरं, अजून एक तुम्हाला विचारायचं आहे, शेतकरीच हरियाणाला नेऊन तुम्ही आतापर्यंत किती गाड्या आणल्यात वर?
आतापर्यंत मी ह्याच्या आधी आपलं त्याचं ह्याचं सेलआउटचं सेलिंगचं काम नव्हतं, पण दीड वर्ष झालं आपण ह्याच्यात काम आहे.
बर
आता जवळजवळ एक पस्तीस ते चाळीस गाडी आपल्याकडून आपण दिलेले आहेत.
बर बर. एक गणित कसं आहे एका म्हशीचं की महिन्याला बाबा किती राहू शकतात?
म्हशीचं कसं आहे, पन्नास टक्के तरी आपल्याला प्रॉफिट राहू शकतं.
बर. आणि सर आता काय काय ठिकाणी कसं आहे पंचावन्न साठ रुपये दुधाला भाव आहे, त्याला तोड तरुण मुलांनी काय केलं पाहिजे त्याबद्दल सांग काय सांगा. तुमच्याकडे मित्रांनो यांच्याकडून शिकण्यासारखं आहे, ते स्वतःच गोट्यावर पॅकेजिंग करतात आणि मार्केटला स्वतः विकतात. सर त्याबद्दल काय सांगाल, म्हणजे कशा पद्धतीने केलं तर
कमी कमी जिथं तुमचा रेट नाही आहे ना दुधाला, तिथं तुम्ही प्रोसेसिंगमध्ये उतरलं पाहिजे. पनीर, खवा, बासुंदी याच्याकडे जाऊन आपलं रेट कसा येईल दुधाला आपल्या याच्यावरती भर दिलं पाहिजे.
काय काय शेतकऱ्यांचा समज आहे, काय काय तरुण मुलांचा समज असतो की बाबा आपल्या महाराष्ट्रात म्हशी सेट सेट होतात का, नंतर एकदा आणलं म्हणजे नंतर गावांना जायला काय त्रास वगैरे होतो का, त्याबद्दल काय सांगाल आणि त्याच्यासाठी तुम्ही काय व्यवस्थापन केलेलं?
आता कसं आहे माहिती आहे काय, तुम्ही जसं म्हशीला ठेवताय त्याचं मिनरल मिक्सचर, तेल, गूळ वेळच्या वेळ दिला, कॅल्शियम वगैरे, तर म्हशीची काही तक्रार येत नाही. धुणं वगैरे सगळं प्रॉपरली पाहिजे.
बरं,
परत आपलं गोट्यात आपलं असं आपलं असं नियोजन आहे, बरोबर तेरा ते चौदा महिन्यात रिपीट म्हस डिलिव्हरी होत्या.
बरोबर आहे.
हां,
म्हणजे सर वेल्यापासून किती दिवसात तुम्ही म्हणजे त्याला भरवता?
पहिल्या ते दुसऱ्या हेटमध्ये आम्ही भरवतोच.
हा, आणि तुम्ही जर भरवण्यासाठी काय केलेलं आहे, काय त्याचं?
आम्ही हरियाणातून चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या ब्रीडचा वळू आणलेला आहे, रेडा आणलेला आहे.
बर बर. सर थोडा म्हणजे तो रेडा बघूया, थोडा काय आमच्या शेतकऱ्यांना म्हशी वगैरे दाखवा, तुमचा गोटा कशा पद्धतीने आहे ते थोडं आमच्या व्ह्युअर्सना फिरून दाखवा.
आता दूध निघलेलं आहे सगळं.
हम्म.
आता गव्हाणी जी वैरण आहे ती गव्हाणीतली वैरण साफ करायचं काम चालू आहे.
बर सर, आता हे साफ केल्यानंतर पाणी सोडलं जातं का?
हा, पाणी आता पहाटे तीन पर्यंत कंटिन्यू पाणी असते.
हा
परत उठल्यानंतर परत पाणी सोडून देऊन परत वैरण त्यातच टाकले जाते.
बर सर, आपल्या म्हणजे गोट्याचं जरा शेड्यूल सांगा की कशा पद्धतीनं गोट्याचं काम चालतंय सकाळपासून ते.
तर आपल्या गोट्यात पहाटे तीन वाजता भैये उठतात.
हम्म, हम्म.
तीन वाजल्यापासून पहिला पाणी वगैरे सोडून झाल्यानंतर वैरण टाकून घ्यायचं. वैरण टाकून झाल्यानंतर भरडा वगैरे, भरडा झाल्यानंतर एक दहा मिनटं भैये बसतात. भैये बसल्यानंतर सव्वा चारला एकदा धारा चालू झाला की आम्हाला बरोबर पावणे सहाला म्हणजे दूध देतात.
बरोबर आहे.
हां, परत सातला सातला एकदा धुवायला चालू केली की साडेआठ नऊपर्यंत पूर्ण गोट्यातलं काम सगळं संपलेलं असतं.
बरोबर आहे. सर, आता गोट्याचं स्ट्रक्चर जर बघायला गेलं की आता इकडं म्हशी आहेत, इकडं पुढे गव्हाण आहे, त्याच गव्हाणीमध्ये पाणी सोडलं जातं.
हां,
आता गव्हाणीकडं मित्रांनो तुम्ही बघाल तर साफ करण्याचं काम चालू आहे.
ए छोटू झाडू मार.
तर स्ट्रक्चर कशा पद्धतीनं म्हणजे गोट्याचं तुम्ही कुठं पाहिलं होतं का, त्याबद्दल काय सांगाल? आता इकडे वासरं आहेत.
आम्ही गोटा भरपूर गोट्या असे मोठे मोठे जेवढे गोट्या ते सगळे फिरलेलं. प्रत्येक गोट्यात काही ना काहीतरी फॉल्ट होता, ते प्रत्येक गोट्यातलं काही ना काहीतरी आम्ही चेंजेस करत हे केलेलं आहे. स्व स्वतः हा स्वतः मी स्ट्रक्चर हे करून केलेलं आहे.
आता ही जी डिझाईन आहे ते तुमच्या मनावरच केलेलं आहे. बर सर, एखाद्या शेतकऱ्यांना म्हणजे गोटा बांधायचा जर असेल तरी सुद्धा तुमच्याकडून मार्गदर्शन भेटतं?
हम्म. हो हो, शंभर टक्के आपल्याकडे जे काय गोट्या संदर्भात जे काय लागेल ते सगळ्या ह्याच्यात मदत करू आपण, काय अडचण.
हा हा बरोबर. आता मित्रांनो तुम्ही म्हशी जर बघायला गेलं तर एक नंबरची चमक आहे, टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. अशा म्हणजे बऱ्याचशा बहुतांश गोट्यामध्ये तुम्हाला अशा म्हशी भेटणार आहेत. आता ही जर म्हैस बघायला गेलो तर समोर तुम्ही बघू शकता एक नंबर क्वालिटीची म्हशी आहे.
वीस
चमडा जर बघायला गेलो तर पातळ आहे एकदम क्वालिटी. आणि हिची कॅपॅसिटी मित्रांनो कमीत कमी चालते वीस लिटर न चालते.
वीस लिटर वीस लिटर वीस लिटर आहे, वीस लिटर.
तर मित्रांनो हीच म्हैस जी आहे ते वीस एकवीस लिटर गोट्यामध्ये चालते. सर, ह्या म्हशीबद्दल काय सांगाल?
ही म्हस आमची पहिल्या लोडची पहिली म्हस आहे आमची ही.
बर
हा, आता येऊन तरी पण एक चार महिने झाले तरी अजून आठ लिटर दूध आहे.
बर
हा,
सर, थोडं वळूकडे जाऊया. वळू म्हणजे कधी आणला होता काय, त्याबद्दल काय सांगाल?
ओळो हा आम्ही पहिल्या लोडलाच आणलेला.
बर मित्रांनो तुम्ही पाहू शकता वळू अशा पद्धतीनं.
सर कितीला वळू बसला होता बरं त्यावेळेस?
हा, त्यावेळेस आम्ही दीड लाख रुपयाला आणलेला. ह्याच्या मिल्क, ह्याच्या आईचं मिल्क रेकॉर्ड आहे वीस लिटर.
बर, आता ह्या वळूपासूनचे काय झालेले रेड्या वगैरे आहेत इथं आहेत का बघण्यासाठी?
हा हा, ह्याच्यापासून झालेल्या ह्या पूर्ण ज्या आता अठरा रेड आहेत त्याच्या, ह्या ज्या अठरा रेड आहेत त्याने ते ह्याच्यापासूनच झालेले.
बर
फक्त फिमेल सांगतोय, मेल वेगळ्या.
बर.
फिमेल अठरा रेड आहेत ते ह्याच्यापासून आहेत सगळ्या.
हा मित्रांनो, गोट्याच्या पाठीमागं तिकडं शेण टाकलं जातं. तर शेणाचं कसं आहे सर आर्थिक गणित, म्हणजे तुम्ही विकता का स्वतःच्या शेतीसाठी वापरता?
एक वर्ष आम्ही स्वतःच्या शेतीसाठी वापरतोय, एक वर्ष आम्ही सेल करतोय.
आता मित्रांनो हे तुम्हाला समोर जे दिसतंय सुपर नेपियर, फार त्या झा नारळाच्या झाडाच्या पुढे त्या लिंबाचं जे झाड आहे हे अशी सरांची पट्टी आहे. चौदा एकर का नऊ एकर सर?
इथं आठ एकर आहे.
आठ एकर पूर्ण सुपर नेपियर आहे, काय थोडा ऊस पण आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो गोट्याच्या साईडला चारा आहे आणि चारा आणण्यासाठी तिकडं बघाल तर ट्रॅक्टर आहे, स्वतःचं ट्रॅक्टर ते चारा आणून टाकतात. कुठे कुठेमध्ये सुका चारा तीस टक्के आणि सत्तर टक्के हिरवा चारा असा वापरला जातो.
हिरवा चारा.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आता गव्हाण साफ करण्याचं चालू आहे. आता याच्यामध्येच पाणी सोडलं जाते, पहाटे तीन वाजेपर्यंत ते पाणी राहते.
काय यार डर.
तर आता पाण्याचं जर नियोजन बघाल तर मित्रांनो इकडे बोरवेल आहे. बोरवेल म्हणजे त्या तीन टाक्या आहेत चार हजार लिटरच्या, तिथून पाईपलाईन मोठी तीन इंची पाईपलाईन आलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता अशा म्हणजे हे वॉल केलेले आहेत. डायरेक्ट वॉल खोलल्यानंतर याच्यामध्ये पाणी आता गव्हाण झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी सोडण्यात येतं. सर आता पाण्याचं नियोजन गोट्यासाठी वगैरे, गोट्यासाठी पाण्याचं वगैरे नियोजन कशा पद्धतीनं तुम्ही केलेलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
गोट्याचं पाणी आम्ही म्हशींना प्यायसाठी तो बोरवेल आहे आणि त्याच्यात त्या टाकीमध्ये स्टोअर करतोय.
बर
आणि ह्याचं जे धुण्याचं जे आहे पाणी ते आम्ही विहिरीतून वरती पाईप आणलेलं आहे, त्याचं यूज करतो विहिरीचं पाणी.
मित्रांनो, विशेष म्हणजे तुम्ही गोठा जर बघाल तर एक नंबर म्हणजे स्वच्छ गोठा आहे, रोज म्हशी धुल्या जातात. सर त्याबद्दल काय सांगाल, त्याचे फायदे पण सांगा आणि कशा पद्धतीनं स्वच्छ गोठा ठेवला पाहिजे आणि कोरडा गोठा ठेवला पाहिजे.
काय होतं, फरशी स्वच्छ, कोबा स्वच्छ राहिल्यामुळे तुमच्या जनावरांना मस्टडीज होत नाही, परत गोट्यात वास येत नाही, परत रोजच्या रोज धुतल्यामुळे म्हशी पण शांत तांत म्हणजे शांत राहतात, रिलॅक्स राहतात.
तर मित्रांनो इथं आता खुराक भिजू घालण्यात आलेला. सर याच्यामध्ये काय काय टाकले त्याबद्दल थोडं सांगा.
आता ह्याच्यामध्ये हरभरा हे जो वरती दिसतोय हरभरा आहे, आणि हा ही जी दिसते ती ही सरकी पेंड आहे.
हा सरकी, हा फक्त म्हणजे हरभरा चुनी आणि फक्त सरकीच एवढंच आहे.
सरकी सरकी एवढंच एवढंच.
हा मिनरल मिक्सचर वगैरे किती दिवसाला टाक?
मिनरल मिक्सचर स सकाळच्या ह्याला टाकतोय, वैरणीवरतीच असते.
बर,
एक टाइम मिनरल मिक्सचर, एक टाइम सोडा.
अच्छा.
हां.
आणि तेल किती दिवसाला काय म्हणजे?
तेल आम्ही कसं आहे, आता जी दुधावरती जी वेलेले आहेत त्यांना आम्ही आठ एक दहा दहा दिवसाला एक अडीचशे अडीचशे एम एल पाजतोय.
हा, आणि सर त्याचा काय फायदा म्हणजे तेलाचा काय?
तेलाचा फायदा असा असतो की तेल तेलात उष्णता भरपूर असते, त्याच्यामुळं अंगात ऊर्जा निर्माण करते आणि दुधाचे ॲव्हरेज आहे ते ॲव्हरेज मेंटेन ठेवते.
हम्म. गुळ किती दिवसाला चारता? तुम्ही मगाशी बोलून गेलात गुळाचं काय?
पाच ते दहा दिवसाला ते दहा दिवसाला असं असतं.
बर. तर मित्रांनो अशा पद्धतीनं सरांचं काम आहे. जर कोणाला गाडी घ्यायची असेल तर ती गाडी सोबत येतात, कोणाला दोन तीन म्हशी घ्यायची असतील तरी सुद्धा त्यांचा महिन्यातून एक लॉट बुकिंगनुसार महिन्यातून एक लॉट ठरलेला असतो. अशा पद्धतीनं सरांचं काम आहे. तुम्ही येऊन बघा, खूप बघण्यासारखं आहे. विशेष म्हणजे कसं दुधावर प्रोसेस करून पॅकेजिंग करून ते दूध विकतायत. पाचशे मिलीच्या म्हणजे अर्धा लिटरचे पॅकेजिंग करून ते कस्टमरपर्यंत पोहोचू शकतात. आणि गोट्यावर सुद्धा कस्टमर तुम्ही पाहू शकता इकडं आलेले आहेत, कस्टमर सुद्धा इथं स्वतः दूध नेण्यासाठी येतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो सरांचं काम आहे. सर शेवटचा संदेश आमच्या तरुण मुलांसाठी काय द्याल?
दूध धंदा चांगला आहे, काय अडचण नाही. कसं आहे, लोकांचं आधीच्या लोकांचं जे माइंडसेट आहे की दुधाचा धंदा परवडत नाही, म्हशी गाब जात नाहीत, पण आता जे काय झालं ते नवीन आहे सगळं. नवीन म्हणजे नवीन पिढीमध्ये नवीन वेगवेगळं हे आलं आहे, त्याच्यामुळं काही अडचण नाही, बिनधास्तपणे करा, प्रॉफिटेबल आहे धंदा.
तर मित्रांनो अशा पद्धतीनं सरांचं काम आहे. टॉप क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला ते देतील, तुम्हाला तुमच्यासोबत हरियाणाला सुद्धा ते येतील, किंवा तुम्हाला समजा दोन तीन म्हशी घ्यायच्यात तर महिन्यातून त्यांची गाडी इथं ठरलेली आहे, तुम्ही येऊन चॉईस करू शकता. इथं राहून दोन टाइम, चार टाइम, पाच टाइम किती तुम्हाला बघायचं आहे तेवढं बघू शकता. इथं या, एकदा शेड्यूल बघा, सरांचं मार्गदर्शन घ्या, कशा पद्धतीनं पॅकेजिंग चालतं ते सुद्धा तुम्ही पहा. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतर शेतकरी बंधूंना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.